श्री गणेशाय नमः. चिरंजीवी सौभाग्यकांक्षिणी उर्मिला डॉक्टर अशोक सखाराम ढोन्नर यांची पुतणी, श्री पोपट व श्री शांताराम सयाजी बेनके राहणार समशेरपूर यांची भाची, सौ लहानुबाई व श्री दत्तात्रय सखाराम ढोन्नर राहणार हिवरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांची कन्या, चिरंजीव विनोद श्री लहानू पुंजाजी सदगीर यांचे नातू, सौभाग्यवती सिंधुबाई व श्री बाळासाहेब लहानू सदगीर यांचे ज्येष्ठ चिरंजीव राहणार डुबरेवाडी, कृष्णनगर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांचा शुभविवाह सोहळा गुरुवार दिनांक एकोणावीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याचे योजिले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. साखरपुडा व हळदी समारंभ बुधवार दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजता विवाहस्थळी होईल. निमंत्रक श्री शांताराम सखाराम ढोन्नर, श्री दत्तात्रय सखाराम ढोन्नर, श्री शंकर सखाराम ढोन्नर, श्री ज्ञानेश्वर शांताराम ढोन्नर, चिरंजीव संकेत अशोक ढोन्नर, डॉक्टर अशोक सखाराम ढोन्नर, डॉक्टर मारुती शांताराम ढोन्नर, श्री सुनील दत्तात्रय ढोन्नर, श्री भास्कर शंकर ढोन्नर, चिरंजीव सौरभ शंकर ढोन्नर तसेच समस्त ढोन्नर परिवार व नातेवाईक. संपर्क सत्तर सत्तावन्न पस्तीस झिरो सहा बावीस, एकोणनव्वद नव्याण्णव पंच्याहत्तर पंचेचाळीस त्रेसष्ट. विवाहस्थळ जय भवानी लॉन्स, खापराळे फाटा, सिन्नर घोटी हायवे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे ही विनंती.